Maharashtra चे चीफ इलेक्टोरल ऑफिसर चोकलिंगम यांना पक्षाच्या वतीने पत्र देण्यात आलेलं आहे की 5 नंतर एकंदरीत 75 लाख मतदान झालेलं आहे. ऑफिशियली 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. 6 नंतर प्रत्येक बूथवरती विधानसभा मतदारसंघ वाईज टोकन वाटण्यात आले का, ते वाटण्यात आले असतील तर किती वाटण्यात आले, ते प्रत्येक मतदारसंघात किती वाटण्यात आले, त्याची आकडेवारी आम्ही असणारं त्या ठिकाणी मागितलेली आहे. दुसरं, 6 नंतर पोलिंग बूथवरती जो व्हिडिओग्राफी करणारा आहे त्यांनी व्हिडिओग्राफी केलेली आहे का, त्याची असणारी माहिती आम्ही मागवलेली आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी की हे टोकन जे आहेत 6 नंतर वाटप करण्याचे कुठल्या अधिकाऱ्यांनी केले त्याची माहिती आम्ही मागवलेली आहे. आम्ही अपेक्षा धरतोय की चोकलिंगम ही आम्हाला माहिती लवकरात लवकर पुरवतील.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.